नमस्कार मित्रांनो, न्यायदेवता आंधळी असते असा आपला समज होता, पण सध्या न्यायदेवता आंधळी नाही आहे, कारण तिच्या डोळ्यावरची पट्टी चंद्रचूड साहेबांनी काढून टाकलेली असं वाचनात आलं. शहाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये असं जो म्हणणं आपल्याकडे जो प्रघात आहे, त्यामुळे मी देखील काही कोर्टाची पायरी चढलेलो नाही आहे आणि त्यामुळे न्यायदेवता तिच्या डोळ्यावरची पट्टी लावलेलीही कधी बघितली नव्हती आणि काढलेलीही बघितली नव्हती. पण आत्ता जी बातमी गेले दोन दिवस गाजते, दिल्ली उच्च न्यायालयातले एक वरिष्ठ न्यायाधीश जस्टिस यशवंत वर्मा यांच्या घरी आग लागली. ते स्वतः घरी नव्हते. आग लागली म्हणून आग विझवायला लोक आले आणि त्याच्यासाठी ते काही कपाट उघडलं का काय, घरामध्ये त्यांना नोटांच्या राशीच्या राशी दिसल्या. त्यांनी ही बाब वरिष्ठांना कळवली, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोकड हे किती आहे माहिती नाही, पण टाइम्स नाऊवर असं सांगितलं की काही कोटी आणि डबल डिजिटमध्ये कोटी, म्हणजे दहा कोटीपेक्षा जास्त असावेत असा अंदाज आहे. पण एवढे रोख रक्कम या न्यायमूर्तींच्या घरी सापडली. हे जस्टिस यशवंत वर्मा मूळचे मध्य प्रदेशचे, तिकडनं वकिली करता करता ते आताचं प्रयागराज, जे कायमचंच प्रयागराज पण ज्याचं नाव अलाहाबाद होतं, त्या अलाहाबाद उच्च न्यायालयात ते वकिली करून तिकडे ते न्यायाधीश झाले, एक एक पायरी चढत गेले आणि त्याच्यानंतर त्यांची बदली दिल्ली उच्च न्यायालयात झाली आणि दिल्ली उच्च न्यायालयाचे अनेक समित्यांमध्ये, म्हणजे जिथे न्यायालयाचं नफा नुकसान वगैरे होतं ते राईट ऑफ करावं लागतं, कारण सामान मोडलं, काय झालं, जे काय असेल तर, अशा सगळ्या समित्यांवर त्यांचा समावेश होता. आणि त्यांच्या घरी जेव्हा एवढी रोकड सापडली, एरवी दुसरा तिसरा कोणी असता तर त्याच्या घरी लगेच ईडीनी किंवा सी बी आयनी धाड घातली असती, त्याच्याशी संबंधित सगळ्या मालमत्तांची, त्याच्या कुटुंबियांची तपासणी केली असती. पण भारताचं न्यायव्यवस्था स्वतंत्र असल्यामुळे न्यायाधीशांच्या घरी तपास यंत्रणा पोचू शकत नाहीत. आणि मग सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनी या प्रकरणाची अतिशय गंभीर दखल घेतली, अतिशय गंभीर दखल घेतली आणि त्यांची बदली केली दिल्ली उच्च न्यायालयातून पुन्हा अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये. म्हणजे एवढी मोठी शिक्षा त्यांना करण्यात आलेली आहे.
आणि त्यामुळे आता कोणी अशी काही मागणी करू नये की जो न्याय अरविंद केजरीवाल किंवा तत्सम लोकांना लावण्यात येतो, किंवा मागे पश्चिम बंगालमध्ये एका काँग्रेसच्या नेत्याकडे काहीतरी तीनशे कोटी कॅश सापडली, त्यांच्याबाबत ज्या गोष्टी केल्या जातात अशा काही गोष्टी न्यायमूर्तींच्या बाबत केल्या जाऊ नयेत, असे काही मागणी करू नये, कारण सर्वोच्च न्यायालयाने त्याची अतिशय कडक दखल घेतलेली आहे, गंभीर दखल घेतलेली आहे. आणि भारताची न्यायव्यवस्था ही स्वतंत्र आहे, तिच्यावर कोणताही राजकीय दबाव नाही, कोणताही राजकीय प्रभाव नाही, हे दाखवण्याची आपल्याला अतिशय सुंदर संधी आलेली आहे. आणि त्यामुळे जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सर्वोच्च न्यायालयाचं कॉलेजियम घेणार आहे. आता काही पत्रकार, अगदी काही वरिष्ठ वकीलही अशी मागणी करतायत की जो न्याय देशातल्या सामान्य लोकांना लागू पडतो तोच न्याय आपल्याकडच्या न्यायव्यवस्थेलाही लागू असला पाहिजे. आणि त्यामुळे सामान्य माणसाच्या घरी ज्या गोष्टी झाल्या असत्या, जर फायर ब्रिगेडवाल्यांना एवढी कॅश सापडली असती तर तर तशा गोष्टी यांच्या बाबतीतही व्हायला पाहिजे. पण अर्थात हे ठरवण्याचं काम माननीय सर्वोच्च न्यायालयाचं आहे, कारण जर इथे सरकारने काही तपास यंत्रणा पाठवली तर सरकारनी न्यायव्यवस्थेत ढवळाढवळ केली आणि त्याच्यातनं आपल्या संविधानाचं पावित्र्यभंग झालं म्हणून कोल्हेकुई करण्यात येईल. देशातील विरोधी पक्ष त्याच्यात सगळ्यात पहिले सहभागी होतील की मोदी सरकारनी देशातली लोकशाही संपुष्टात आणलेली आहे, एकमेव न्यायव्यवस्था स्वतंत्र होती, त्या न्यायव्यवस्थेचाही गळा दाबण्याचे, गळा आवळण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता मग या सगळ्या गोष्टींमध्ये या न्यायमूर्ती वर्मांची आत्तापर्यंतची कामगिरी, त्यांनी कोणते कोणते महत्त्वपूर्ण निर्णय दिले, कोणत्या कोणत्या केस हाताळल्या, या सगळ्याची सार्वजनिक चौकशी, म्हणजे न्यायालयाद्वारे नाही, पोलिसांद्वारे नाही, पण माध्यमाद्वारे ही चौकशी होऊ घातलेली आहे, ती होते आहे. आणि मग या पैशाचा त्यांनी दिलेल्या निकालांशी बादरायण संबंध जोडण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा मी निषेध करतो. अशा प्रकारे संबंध जोडला जाऊ नये. एखाद्याच्या घरी रोख असणं हा सामान्य माणसांच्यासाठी जर एवढी रोख असली तर तो गुन्हा ठरू शकत असेल, पण न्यायालयाचं स्वातंत्र्य हे सगळ्यात मोठं आहे आणि ते स्वातंत्र्य आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, कारण निष्पक्ष भावनेने न्याय देणं त्याच्यामुळेच तर शक्य होतं.
आता याच्यामध्ये मागणी केली जात आहे की हीच संधी आहे, कारण याच्या आधी एकदा वाजपेयी सरकारने याच्याबाबत प्रयत्न केले होते, मोदी सरकार जेव्हा आलं तेव्हा प्रयत्न केले होते. कारण जगातल्या खूपच कमी लोकशाही देशांमध्ये अशी व्यवस्था असते की न्यायाधीश स्वतःच स्वतःची नेमणूक करतात आणि त्यामुळे अनेक जण आरोप करतात की सगळ्यात जास्त भाई भतीजावाद हा आपल्या माननीय न्यायालयांमध्ये असतो. एका न्यायाधीशाचा मुलगा, त्याचा नातू, त्याचा भाऊ, त्याच्या बायकोचा भाऊ असे सगळेजण त्या न्यायालयात कधी वकील म्हणून मग वकिलाचे न्यायाधीश म्हणून येतात. आणि ही जी घराणेशाही आहे ही घराणेशाही जितकी देशाच्या लोकशाहीमध्ये घातक आहे तेवढीच ती न्यायालयातही घातक आहे असे आरोप वेळोवेळी केले जातात. जगाच्या अन्य लोकशाही देशांमध्ये, या अमेरिकेच्या बाबतीत तर अमेरिकेचे अध्यक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करतात. अर्थात ती नेमणूक केल्यावर तिला अमेरिकेच्या संसदेत तिला मान्यता मिळवावी लागते, पण थेट अमेरिकेचे अध्यक्ष न्यायाधीशांची नेमणूक करतात. इस्रायलमध्ये आंदोलन चालू होतं तेही असंच होतं, कारण तिथे तर ऑलरेडी अशा प्रकारचं एक व्यवस्था आहे की ज्याच्यामध्ये काही एक मोठी समिती असते, त्याच्यात काही न्यायाधीश असतात, काही सरकारचे प्रतिनिधी असतात, काही स्वतंत्र बुद्धीचे लोक असतात ज्यांची नेमणूक न्यायाधीश करतात. पण तरी देखील राजकीय सहभागाने न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते. बाकीच्याही लोकशाही देशांमध्ये थोड्याफार फरकाने हीच परिस्थिती आहे, फक्त भारत त्याला अपवाद आहे. भारतामध्ये न्यायाधीशच न्यायाधीशांची नेमणूक करतात आणि त्यामुळे जेव्हा अशी जेव्हा गोष्टी, खरं तर ही गोष्ट उघड झालीच नसती, होळीच्या दिवशी आग लागली म्हणून ही रक्कम बाहेर आली, नाही तर कोणाला कळलंच नसतं की असं काही चालू आहे देशात ते. आणि त्यामुळे ही गोष्ट उघड झाली. आता ही उघड झाल्यावर काय करायचं हा मोठा प्रश्न आपल्या पुढे आहे. देशातली जनता या सगळ्या गोष्टींकडे बघत आहे. आपल्याला काय वागणूक मिळते, आपण न्यायालयात गेलो तर किती दिरंगाई होते, पण जे गुन्हेगार असतात, बलात्कारी असतात, ज्यांना फाशीची शिक्षा दिलेली असते, त्याच्यासाठी न्याय करण्यासाठी न्यायालयाची दारं मध्यरात्री उघडली जातात की त्यालाही संधी मिळाली पाहिजे. आणि त्यामुळे लोक हे सगळं बघतात, लोक व्यक्त होतातच असं नाही, पण लोकांच्या मनात या सगळ्या गोष्टी खोलवर परिणाम करतात. आणि त्यामुळे जेव्हा या अशा प्रकारच्या गोष्टी समोर येतात की कोट्यावधी रुपयांची रोकड मिळते, तेव्हा त्याचा परिणाम जनमानसावर होत असतो. आणि त्यामुळे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे की सर्वोच्च न्यायालय आणि एकूणच न्यायव्यवस्था या सगळ्या गोष्टींना गांभीर्याने घेईल. ते आपल्याकडे म्हण आहे ना की मांजर डोळे मिटून दूध पिते आणि त्यामुळे कोणी आपल्याला बघत नाही असं मांजराला वाटतं, पण तसं नसतं.
आणि त्यामुळे जेव्हा अशा गोष्टी होतात, जेव्हा केजरीवालांचा शीशमहल उघडकीस येतो किंवा इतर कोणाच्या घरी पैसे येतात, तेव्हा तुम्ही न्यायालयातल्या कामकाजात, म्हणजे रिटर्न जजमेंट जाऊ दे, पण कामकाजात न्यायमूर्तींकडनं जी चिंता व्यक्त केली जाते त्या चिंतेची भाषा, त्याच प्रकारची चिंता या न्यायाधीशांबाबत, कारण खरं तर न्यायाधीशांच्या बाबतीत अशा प्रकारची रोकड मिळत असेल, एक शक्यता आहे की त्यांनी जी काही घरची शेतजमीन किंवा सोनं वगैरे विकून रोकड आणली असेल, पण तरी देखील एवढी मोठी रोकड बाळगणं आणि असे व्यवहार रोखीत करणं हे कायद्याने गुन्ह्याचं आहे. आणि खास करून नोटबंदी झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला सगळी रक्कम परत करावी लागली होती तेव्हा जर अशी रक्कम जमवली जात असेल तर हा गुन्हा आहे. दुसरी गोष्ट त्याच्यातनं येते की ही रक्कम कशासाठी मिळाली होती. जर ही पिढी जात नसेल किंवा काही सोनं जमीन विकून मिळाली नसेल तर मग ही नेमकी कशी जमली होती आणि मग त्याच्यासाठी काही न्यायदानाशी काही संबंधित आहे का? आणि या सगळ्याचं जसे म्हटलं की दोन तीन स्तरावर चौकशी होणं आवश्यक आहे. न्यायालयाच्या स्तरावर पाठी दिलेले निकाल, वेगवेगळ्या समितीतला कारभार, हे सगळं न्यायालयानेच करावं, हे काही सरकारचं काम नाही आहे. पण जर पैसा दुसऱ्या मार्गाने, वाममार्गाने कमावलेला असेल तर त्याची चौकशी करायला ज्या तपास यंत्रणा आहेत त्या तपास यंत्रणांना परवानगी दिली जावी, दिली पाहिजे. तिथे वेळ दवडला तर हल्ली सगळं इंटरनेट, समाज माध्यमांमुळे सगळ्या गोष्टी सर्वत्र होतात आणि अशा गोष्टीची चर्चा होणं हा देशाच्या लोकशाहीसाठी कलंक आहे. आणि त्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुसती बदली केलेली आहे त्याच्यावर न थांबता त्याची चौकशी करायला लावून जर दोषी आढळले तर त्यांना सामान्य माणसासारखी शिक्षा होणं हेच देशाच्या जनतेला अभिप्रेत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.